गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आजपासून आपली सिरीज चालू करायची काल मी म्हटल्याप्रमाणे. तर सिरीज अशी असते की किस्स्यांची सिरीज आहे आणि रोज एक मनाचा श्लोक घेऊया आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक किस्सा सांगेन. ठीक आहे. तर समर्थांचं मला एक नेहमी आवडतं, मुलांना दिलेली शिकवण आहे ती आधी सांगते, नंतर मग श्लोकला सुरुवात करू आपण. समर्थ म्हणतात लहान मुलांना, दिसा माझी काही तरी ते लिहावे, प्रसंगी खंडित वाचित जावे. म्हणजे दिवसाला काहीतरी एक ओळ तरी तुम्ही लिहा. दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगी खंडित वाचित जावे. इतर वेळी जे जमेल ते वाचत राहा, काहीतरी वाचनात ठेवा. हे जीवनाचं खरंच. आणि मनाचे श्लोक म्हणजे मन बघा ना, मनाचे श्लोक असं कधी आपल्याला माणसांचे श्लोक आहेत, कसं वागायचं हे श सगळं आहे, अभंग आहेत सगळे, पण मनाचे श्लोक लिहिणारे रामदासच फक्त, की नाही. <laughs> मनाबद्दल म्हणजे मनाला समजून सांगायचं, म्हणजे काय विचार कुठून येतात मनातून, मग त्या मनालाच रे बा मना, रे बा मना, ऐकत नाही ना ते. आपण कसं एखादं हट्टी मूल असतं आणि एक समंजस मूल असतं, ते समंजसला फारसं काय सांगायला लागत नाही. मग जे ऐकत नाही त्याला माहिती आहे ना आपण ना, त्याच्याकडं गोड बोलायला तेवढं ते काम करेल. म्हणजे एखाद्या व्यक्ती ना ऐकत नसते, हट्टी असते, म्हणून गोड बोलायला तेवढं ते काम करतं. म्हणजे मी त्यातलीच एक आहे, ते गमतीनं म्हणते. तसं मन हा असा विषय आहे की त्या मन ना हट्टी, त्याचंच खरं करतं, करू नको म्हटलं की ते आवर्जून करतं. म्हणून त्या मनाला कसं गोड बोलून सांगतो ना, हे बाळा आपण असं करूया का रे, तसं त्या मनाला म्हणतात मग मना रे बा मना, मना ए बाळा मना, असं. तर आजपासून पहिला श्लोक घेऊया आपण. पहिला श्लोक म्हणजे सांगतात मनाच्या श्लोकमधला पहिला, जय जय रघुवीर समर्थ. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. आता एवढ्याच गोष्टीवर आपण दिवसभर बोलू शकतो. प्रभात म्हणजे सकाळ, हो की नाही. प्रभात याने सुबह, तो प्रभाते मनी कहा पे कहा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. प्रभात यानी सुबह, राम भगवान आपका जो भी है उसका स्मरण कीजिएगा. क्या करना है उसका, स्मरण करणार. प्रभाते मनी राम चिंतित जावा, स्मरण कीजिएगा. पुढे वैखरी राम आधी वदावा. वैखरी म्हणजे काय? वाणी, वाचा. तर बोलण्याआधी आपण काय करायचं? राम आधी वदावा म्हणजे बोलल्यानंतर विचार करण्यापेक्षा आधी काय करायचं आहे आपण? बोलण्याआधी थोडंसं थोडंसं वैखरीच्या एक्झिट होण्याआधी थोडासा जरा थोडासा विचार करूया. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. आता प्रभात प्रभात ह्या शब्दावरून आपल्याला बऱ्याच गोष्टी बोलता येतील. प्रभाते मनी, आपण मनावर बोलूया. मन, त्या मनावर किती किती काव्य आहेत है ना. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरुणी येत पिकावर. मन मोकाट मोकाट, हो की नाही? असं हे जे मन आहे, ह्या मनावर किती बोलूया. मनाचे म्हणजे जगात मनापेक्षाही वेग आहे का हो कुणाला? एका क्षणात ब्रह्मांड फिरून येईल. म्हणजे मी पैसे लागत नाहीत, फ्री ऑफ कॉस्ट सगळी सर्व्हिस आहे त्याची. मन आणि कुणाला कळत नाही इकडचं इकडं कानाला, कुठं तुम्ही तुमचा ट्रॅव्हल कुठं झालाय ते कोणालाही कळू शकत नाही. असं ते मन मन चंचल आहे. मन कसं आहे? चंचल आहे. हेच मन स्थिर होण्यासाठी आकांड तांडव आहे आयुष्यात. सगळं आयुष्य खर्ची पडतं, तर त्या मनावर काय कंट्रोल येत नाही, कोणाचाच येत नाही. मग आपण म्हणतो मग ते पाच विकार काढतात, मग ते पाच विकारांच्यावर कंट्रोल, काय काय काही काय नाही कळू देत आपल्याला. आपल्याला एकच कळलं पाहिजे, मन. मनाला बरं वाटतं, मनाला छान वाटतं, मनाला फ्रेश वाटतं. असं आता मला एकच सांगा, कधी छान वाटतं मनाला? मंदिरात गेल्यावर किंवा काहीतरी आवडीचं खाल्ल्यावर, असं हो की नाही? किंवा कोणीतरी आपल्याला आपलं कौतुक केलं की आपल्याला छान वाटतं मन, बरोबर? चांगली गोष्ट आहे ना. आता चांगलं म्हटल्यावर छानच वाटणार ना मनाला. मन मना तुला छान वाटावं म्हणून तू काय काय करायला लावणार आहेस? म्हणजे सगळ्या इंद्रियांना नाचवण्यासाठी हे मन दिले का? म्हणजे की बाबा मनाला बरं वाटतं, म्हणजे जिभेची चवसाठी जीभ सांगते हा, मग ते मनाला बरं वाटतं, हो की नाही? किती इंचाची ती जीभ? अडीच इंचाची जीभ. ती अख्ख्या मनावर कंट्रोल करते.
आणि शब्दातही खाण्यातही बऱ्याच गोष्टी जिभेत आहेत, हो की नाही? मन, ह्या मनाला एक निक्षून सांगायचं प्रेमानेचा, मना आजपासून ना आपण फक्त चांगलंच करायचं आणि अशा गोष्टी करायच्या ना आजपासून आपण. प्रभाते मनी रामचिंतित जावा. उठलं की तुमच्या आवडीच्या देवाचं नाव घ्या. असं म्हणत नाही रामाचंच घ्या, असं नाही की कुठं राम नाहीये, सगळीकडे. मग तो तुमचा अल्ला असेल, तुमचा येशू असेल, कुठलाही तुमचा आराध्य असेल, त्या देवाचं तुम्ही नाव घ्या. प्रभाते सकाळी उठला की देवाचं नामस्मरण करा. पुढे वैखरी रामा आधी वदावा. मनाला बरं वाटावं म्हणून वागा. पण ह्यात एक फक्त एक शब्द ऍड करू आपण, मनाला बरं वाटावं असं वागता त्याच्यामध्ये दुसऱ्याच्या मनालाही बरं वाटेल असं वागायचा थोडासा प्रयत्न करूया का? हा आजचा संदेश असेल. छान आलं ना की मनाला बरं वाटावं म्हणून वागतो आपण, असं दुसऱ्यांच्या मनालाही बरं वाटेल असे शब्द, असं वागणं आपण केलं तर, आपल्या जीवनात ठेवलं तर ठीक आहे ना. छान छान दिवस घालवा. बाय.